कोल्हापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी काँग्रेसने दुसरी उमेदवार यादी जाहीर केली आहे. या यादीमुळे या यादीमध्ये आठ प्रभागातील चौदा उमेदवारांचा समावेश आहे. काँग्रेस जिल्हाध्यक्ष आमदार Satej Patil यांनी ही यादी प्रसिद्ध केली आहे. प्रभाग क्रमांक एक, पाच, नऊ, अकरा, तेरा, पंधरा, सोळा आणि सतरा मधून अनुसूचित जाती, नागरिकांचा मागास प्रवर्ग आणि सर्वसाधारण गट आणि महिला गटातील उमेदवारांची नावं जाहीर करण्यात आली आहेत. आतापर्यंत काँग्रेसने दोन टप्प्यांमध्ये एकूण बासष्ट उमेदवारांची घोषणा केली आहे. पहिल्या टप्प्यात अठ्ठेचाळीस उमेदवार, दुसऱ्या टप्प्यात चौदा उमेदवारांची यादी जाहीर झाली आहे. दुसरी यादी अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी जाहीर करण्यात आली आहे. कोल्हापुरात काँग्रेसची आता दुसरी यादी जाहीर झाली आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.